अ, शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज चांगली गाडी पळाली बावऱ्याची आणि मथुरची. अगोदर पण पळालेली, आज पण पळाली. स्पीड कसा वाटला?
अ, चांगली अशी गाडी पळाली. अ, खालूनच अंतर टाकून आले होते आणि सुंदर अशी गाडी पळाली बावरे आणि मथुरची.
हम्म. अ, दादा, आज राहुल दादा मैदानामध्ये नाही आले, सगळी फॅन्स लोक वाट बघतात, काय सांगाल?
अ, दादा नाही येणार आहेत आज मैदानामध्ये. इलेक्शन चालू झालं आहे, त्याच्यामुळे दादांना नाही जमणार. आता एक दीड महिना दादा मैदानामध्ये नाही दिसणार.
मग दादा मैदानामध्ये नसतं तरी नियो- नियोजन वगैरे कसं काय असतं?
नियोजनाची सर्व जिम्मेदारी आमच्याकडे. आमची भरपूर मोठी टीम आहे, पुण्याची असेल किंवा घाटावरची, म्हणजे सर्व आमची मित्रमंडळी आहेत तेवढी आज दादा नसले तरी सर्वजण मैदानामध्ये आहेत आणि सर्व मित्र परिवार आलेला आहे आणि सर्व नियोजन व्यवस्थित आहे. साखरवाडीचा आमचा ग्रुप आहे, तेवढी म्हणजे जेवढी पोरं आहेत आमची नेहमीची तेवढी आज मैदानात आले, फक्त दादा नाहीत.
अ, दादा, सगळी जण बोलतात मोठी मुलाखत ती कधी देणार आहे?
मोठी मुलाखत नाही, मोठा धमाका देणार, काय टेन्शन घेऊ नका.
तर मित्रांनो, हे छोटीशी अपडेट होती. अ, सध्या नियोजनामध्ये बिझी आहे सगळी जण. तर अ, शुभम दादाला शुभेच्छा देऊया. अ, आज नक्कीच गुलाल नाही तर एक नंबर तरी करावा ही सगळ्यांची इच्छा आहे. बघू फॅन्स लोक काय बोलतात ते पण बघू. धन्यवाद शुभम दादा. अ, बघा, एक छोटासा अपडेट होता, तो देण्याचा प्रयत्न केला. आपला इकडे भाविक भाई, भाविक भाई बरं आहेस ना?
हो भाई, मस्त एकदम.
स- प्रवास कसा झाला? सुखाचा ना एकदम भाई? बाकी बाकी भाई, आपली सगळी मंडळी भाई.
भाई, काहीतरी आता पु- पुढच्या वर्षी तरी कमिटीला सांगा जरा नियोजन करायला, व्हिडिओ टाकले टॅग नाही होत काय नाही.
वा रे वा, म्हणजे लोकांचा काय नाही, यांचा व्हिडिओ टाकायचा.
व्हिडिओ टाकले आम्ही, पण आता जरा आम्हाला असा नाराज आहेत आम्ही, का बरं दादाची व्हिडिओ पडत नाही, आता काय करू?
टाकले का? राहू दे की, लगेच टाकतो भाई दहा सेकंद. मग मित्रांनो, सर्वांचा लाडका हा मथुर आहे आणि मथुरचे चाहते वर्ग तसेच त्यांचे I D सगळे हँडल करणारे आपले पोरं पण आहेत इकडे. आणि मला तर वाटतं सगळे फॅन्स लोक पण आलेत. अं, शेठ नमस्कार.
नमस्कार सर.
दादा, कुठून आले तुम्ही?
कर्नाटक.
नाव काय तुमचं?
ओमकार.
ओमकार गवळी.
ओमकार गोळे हापूस खान.
ओके, काय सांगाल काय मथुरबद्दल? आज अं, मैदानामध्ये आले, गटपास झाले.
मग मामला तर लई आनंदी आहे. आम्ही मथुरचे खूप मोठे फॅन आहोत.
हां.
मथुरच्या पर आम्ही कर्नाटकमध्ये असून बी फोनवरती प्रत्येक गट खाली मथुर शेवट मथुरसाठी बघत असतो.
हां
मथुर कुठल्या गटमध्ये पळ पळतंय काय नाही, मी अपडेट देत राहतो.
हां.
तेच गट बघतो, नंतर ना बघत बी नाही आम्ही. नंतर ना गट, सेमी, फायनल फक्त मथुरचे बघत असतो आम्ही.
काय सांगाल मथुरवरती एवढं प्रेम काय आहे तुमचं?
अरे मथुरवरती लई निष्ठा प्रेम आम्ही, लई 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 खूप छान वाटते आम्हाला. फेवरेट मथुर ये ह्याच्यामध्ये.
हां का? अं, मथुर आज पळाला, कसं वाटलं तुम्हाला? स्पीड कसं वाटलं?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर स्पीड. आवडीची इच्छा आहे की आज आमच्या मथुर गुलाल घेतच घेते, गुलाल घ्यावं लागेल आमच्या मथुरला आज आमच्या फॅनसाठी.
अं, नक्की नक्कीच मित्रांनो, बघा कर्नाटक एक लांबचा अं, लांबचा प्र हां लांब आहे आपल्यापासून, तरी पण एवढं सगळं प्रेम आहे.
गुलबर्गा डिस्ट्रिक्ट.
काय सांगाल मथुरबद्दल? कारण का बघा आज अं, तुमच्यासारखी कितीतरी लोक म्हणजे फॅन्स लोक देखील मथुरला बघायला आलेत, राहुल दादांना बघायला आलेत. अं,
आज दादाला तर भेटायला नाही झालं मला, दादा कुठे इलेक्शनमध्ये बिझी आहेत म्हणून.
हां, दादा बिझी आहेत इलेक्शनमध्ये.
शिवम दादाला भेटलो आम्ही, आता मथुरला भेटलो.
हम्म.
आता सध्याच मथुर मथुर एकदम full body body builder, body builder, जिम काय पुरा एकदम कार्ड्स बीड्स बरोबर बघायला तर एकदम दिल खुश, तब्येत खुश होते मथुरला बघितलं की.
कसं कसं वाटलं मथुरला बघून, कसं वाटलं? body builder ना? अरे वा. हां हं.
एक नंबर.
अं, दादा, तू म्हणजे ओरिजिनल लँग्वेज कोणती आहे तुमची?
मराठी गवळी आहे मी.
ओके, मराठी का?
हा, मराठी. कर्नाटकमध्ये असतो, मराठी आहे मी गवळी.
अरे वा, मस्त. बघा, कर्नाटकमध्ये पण प्रॉपर मराठी बोलतात.
अच्छा, पहिले राहुल राहुल भैयाचा धंदा काय होता? दुधाचा धंदा व्यवसाय. आमच्या पण दुधाचा व्यवसाय आहे. आमच्या घरी पण अं, बैल जोडी आहे, शेती करतो, दुधाचा व्यवसाय आहे, सगळं आहे आमच्याकडे.
अरे वा, मस्त मस्त. हा हा. मग आज काय वाटतंय, म- मथुरने का- काय काय इच्छा आहे तुमची आज मथुरकडनं?
काय पण नाही, आमच्या मथुर आज एक नंबर करावं, आमच्या राहुल दादाचं नाव अजून उंचीवरती न्यावं.
नक्की शुभेच्छा दादा तुम्हाला दोघांना पण.
ये तुम्हाला पण धन्यवाद. तर पल्ला वाईट पुरं बघत असतो मी.
धन्यवाद.
आता तुम्ही तर पुरं प्रयत्न लागलो की भुंगा अजून मथुर पळवायचं, ते पण नक्की पळवेल, एक पळवेल गाडी आपण बघाल.
धन्यवाद धन्यवाद. हा, <laughs> नक्कीच नक्कीच. सगळे महाराष्ट्राचे लाडके नंदी आहेत नाही का?
हां, इच्छा आहे, बघाल. हां, बघाल.
हम्म. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
हम्म. हां, हो.
धन्यवाद.
ते सोन्यासोबत तर झालं नाही, <laughs> सोन्यासोबत बी इच्छा आहे.
हो हा,
अगर तुम्ही जोडून आला तर मोठ्या सोन्यासोबत तर मथुरची गाडी पळेल, आम आनंद लुटायला मिळेल आपल्याला.
हो होऊ शकतं, बघूया आता. शंभर टक्के शंभर टक्के.
हां.
मित्रांनो, ही मथुरच्या सभोवताली होणारी गर्दी बघू शकता, त्याच्यावरचं प्रेम समजून जातं. आणि इकडे आपला भाऊ पण भेटला, भावाला विचारूया मथुरबद्दल थोडंफार. अं, शेठ नमस्कार, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार. नाव तुषार रमेश माळी, रा राहणार कल्याण.
अं, दादा कुठून आल्यात? कल्याणवरून आले. अं, अं, काय सांगाल, आज मथुर मैदानात आले आणि खरोखर एक चांगला गटपास देखील झाला, कसं वाटतंय?
हो, नांदिवली कल्याण. हे भारी वाटतंय. मथुर अं, आपला एकतर आहे कल्याणचा आपला मथुर आणि गटपास झाल्याबद्दल का आनंद झालाय.
हम्म. आणि मग एवढी सगळी पब्लिक त्याच्या सोबत असतं, अं, नेहमीच त्याला म्हणजे त्याच्यावरती असणार प्रेम आपल्याला बघायला वाटतं, काय सांगशील?
आता काय, त्याची फॅन फॅमिली एवढी मोठी आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये बकासूर मथुर अगदी दोन्ही पण टॉपला आहेत सध्या तरी.
हम्म. अं, काय सांगशील, आज एकदम बाबरेची आणि मथुरची गाडी पण चांगली पळाली.
हो, चांगली पळाली.
हा.
काय गाडीला स्पीड चांगला लागला, अगदी शेवटच्या क्षणामध्ये एक निकाल घेतला मथुरने.
हम्म. आणि हे म्हणजे बघ, आ- मैदानात आल्यापासून ना मथुरसाठी म्हणजे काही कशी फॅन्स असतात ना, एडी होतात म्हणजे बघ बघण्यासाठी त्याला, काय सांगशील त्यांच्या प्रेमाबद्दल?
हम्म हम्म.
कारण का कुठं ना कुठं तरी बघा आपल्या भागातला नंदी आणि त्याला एवढं सगळं प्रेम भेटतंय, कसं वाटतंय?
काय ना. हम्म हम्म. काय चांगलंच वाटतंय, आपल्या भागातल्या नंद्यांनी एवढी सगळेजण त्याला प्रेम करतात बघून बरं वाटलं राहत.
आज राहुल दादा मैदानामध्ये नाही, काय सांगशील?
हो, नाही ते यायला पाहिजे होते, ना आले, त्यांचं काय इलेक्शनमुळे थोडे बिझी आहेत.
हा, इलेक्शनच्या गडबडीमध्ये आहेत, पण नक्कीच मिस करीत असतील ना का?
हा, बिझी. हो, नक्कीच.
अं, चालेल भाई, शुभेच्छा तुला.
हो, चालेल, thank you.
मित्रांनो, मथुर आताच गटपास होऊन आले, तरी पण बघा अं, त्याला बघण्यासाठी एक अफाट अशी गर्दी नेहमीच आपल्याला बघायला भेटतं. आणि आज दादा पण नाही आहेत, तरी पण अं, मथुरला बघण्यासाठी एक दादा असल्याच्या नंतर एक वेगळीच क्रेज असते मैदानामध्ये. आज दादा नक्की सगळेजण मिस करीत असतील. तर बघा, फॅन्स लोक पण जाम सारे आले, चल थोडंफार रिॲक्शन घेऊया फॅन्स लोकांची, काय बोलतात. अं, मित्रांनो, सगळीजण येताना मैदानात पोस्टर घेऊनच येतात. बघा, मथुरवरचं प्रेमच तेवढं आहे.